नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
रोहित ओ विजय चौधरी पैलवानाची प्रतिकृती दिसणारा पैलवान. मी अनेक कुस्ती मैदानात या पैलवानाचा उल्लेख करतो जाणून बुजून. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात आणि ज्योतिराम भाऊ महाजनांचं आगमन झालं.
पहलवान ज्योतिराम महाजन पाचोऱ्याहून उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. हलगीपट्टू ज्योतिराम महाजन पहलवान आप अखाड़े में आइए. हलगीपट्टू आत या. पाचोऱ्याहून वस्ताद ज्योतिराम महाजन उपस्थित. समीर शेख.
आणि ज्योतिराम भाऊ महाजनवर आकड्यावरती आलेल्या एस टी महामंडळाचे कर्तव्यदक्ष अधिकारी, या जिल्ह्याचे एकेकाळचे तुफानी मल्ला, नगर देवळा तालुका पाचोरा. ज्योतिराम भाऊ जरा हात वरती करा, टाळ्या करा की जरा लोक. आणि एक खुश खबर आहे, खुश खबर, खुश खबर, खुश खबर. माऊली तालीम पिलकोटच्या वतीनं भव्य जंगी कुस्ती मैदान जाहीर होता. याचबरोबर दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जळगाव शहरामध्ये गवळी समाजाच्या वतीनं भव्य जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याची जरा नोंद घ्या.
हलगीवाले थांबवा, हलगीवाले, हलगीवाले थांबवा, हलगीवाले,
खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
हलगीवाले थांबवा.
समाधान गायकवाड पहिला पुकार, पवन मावणे पहिला पुकार.
छत्रपती पुरस्कार विजेते संपतराव साळुंके एक महान मल्ल खास करून मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आखाड्यात यायचे. त्यांच्याबरोबर मनोज मानकुंबळे पैलवान यांनी आखाड्यात यायचंय. चला संपतराव साळुंके पैलवान, छत्रपती अवॉर्ड विजेते संपतराव साळुंके. हलगीवाले वरती या, हलगीवाले त्यांना घेऊन या. संपतराव साळुंके छत्रपती शिवछत्रपती पुरस्कार विजेते, महाराष्ट्रात ज्यांनी कुस्ती क्षेत्रात तुफानी मल्ल. चला संपतराव साळुंके यांनी आखाड्यात यायचंय.
चाळीस गावचे कपूर पैलवान आपण स्टेजवरती या. कपूर पैलवान चाळीस गाव. आणि आखाड्यावरती शिवछत्रपती पुरस्कार विजेते रेल्वेचे कुस्ती कोच तालीम संघाचे उपाध्यक्ष संपतराव साळुंके उपस्थित.
शबास. समाधान गायकवाड पहिला पुकार, पवन बावणे पहिला पुकार, किरण पवार पहिला पुकार, स्वप्नील पाटील वरती या.
मोठे गट.